पोटी जन्मले बाळ हे आबा, पाळण्यात टाळ्या वाजवी झाला गाव जागा. आनंदे चिव चिव करीती चिमणी पाखर, झालं उदार सावरगाव. जन्मताच दिवे लागले होते वाड्यात. ते नाथ महाराजाच्या आरणला मी सहा वर्ष झाले कीर्तन फुकट करतो महाराज, रुपये बी घेत नाही, देवा शपथ घेत नाही. हे कीर्तन सांगण्यासारखं नाही नुसतं, खरंच घेत नाही. आमचे उकळीकर महाराज आहेत, गणेश महाराज उकळीकर, ते सप्ताह करतात तिथं, फुकट कीर्तन करतो महाराज. साधूसाठी केलं पाहिजे एखादं फुकट, इकडं खचून घ्यायचं पण तिथं फुकट करायचं, टेन्शनच घ्यायचं नाही कधी, आहे का नाही? साधूसाठी करायचं महाराज, काय करायचं आपल्या मनात आलं ना करायचं महाराज, काय अडचण नाही. देवासाठी साधूसाठी केलं पाहिजे. ते सावता महाराज नाही गेले महाराज. हो, त्यांना वाटेल ना तेव्हा शेतात काम करायचे, तेव्हा भजन करायचे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी, पक्षी ही सुस्वरे आळविते. अहो इथं आता तुमच्या जालना जिल्ह्यात माझं दोन तीन दिवसापूर्वी कीर्तन झालं, तिथं सावता महाराजाचं मंदिर बांधलेलं बघा त्या गावकऱ्यांनी. काय गावाचं नाव होतं काय घेऊ सांगतोच तसं न आता. किती तारीख आहे आज? सहा तारीख आहे, सहा पाच ना, सहा पाच सांगतोच तसं, खोटं नका बोलायचं आहे का नाही. सहा पाच हातडी परतूर पशी आहे ना, त्या हातडीला साव मी तसलं का पाहणार महाराज नाही, क्लिअर क्लिअर. हातडीला सावता महाराजाचं मंदिर बांधलेलं महाराज. महाराष्ट्रात तसं मंदिरच नाही सावता महाराजाचं कुठं. पण खरं सांगू का, त्या माणसांनी एका शब्दावर मंदिर बांधलेले महाराज आमच्या. त्या लोकांना म्हणलं तुम्ही सावता महाराजाचं मंदिर बांधा, तुमच्या गावात कीर्तन करतो. त्यांनी एक वर्षात सावता महाराजाचं मंदिर बांधलं महाराज. अशी भावना पाहिजे माणसाच्या अंतकरणात हो, असं प्रेम पाहिजे, अशी भक्ती पाहिजे माणसाच्या अंतकरणात. नाही तर काय आलाय जन्माला, आया खाया सोया आणि बोलो तो क्या किया, कुछ नाही किया. असं नाही, मरायचं तर सगळ्यालाच हो. माणसाची आवड मरू नये. जाऊ दे, माणसाची आवड मी तुम्हाला तासभर सांगन, ही पूर्ण होणारी नाही, महत्वाची नाही. एक काम करू, साधूची आवड थोडी बाजूला ठेवू गोविंदराव, हो काय माणसाची आवड थोडी बाजूला ठेवू, जाऊ आपण निळोबराकडे. महाराज कळली, जाऊन दे साधूची आवड आम्हाला, माणसाची आवड कळली. काय हो महाराज, काय आवडतं देवाला सांगा ना. आलो जन्माला हो, काय नाही केलं महाराज, आम्ही सगळं करतोय, पण देवाला काय आवडतं महाराज नेमकं? निळोबाराय म्हटले देवाला काय आवडतं ऐका.
आवडी
महाराज म्हटले देवाला काय आवडतं तर भाविकाची आवडी देवा, देवाला आवडतो तो भाविक आवडतो. जर भाविक आवडला देवाला तर भाविकासाठी देव काय करतो? तर करी सेवा निज प्रीती. महाराज कुणाची केली? परभणी जिल्ह्यात जर गेले ना, गंगाखेड नावाचं गाव आहे, गंगाखेडच्या संत श्रेष्ठ जनाबाई महाराज आहे. ओरिजिनल भाविक आहेत बरं, ओरिजिनल. बापासोबत पंढरपूरला गेली होती जनाबाई. आणि पंढरपूरला गेल्यानंतर दर्शन झालं, चंद्रभागेचे स्नान झालं, चंद्रभागे स्नान विधी तो हरे कथा, आणि सगळं झाल्यानंतर बाप म्हणला, ए जने चल ना आता गावाकडं. जनाबाई म्हणली, बाबा मी काय गावाकडे येणार नाही. अगं मग कुठे राहणार? इथंच राहणार बाबा. अगं इथे कुठं राहणार? इथे बाबा, तुम्ही काय काळजी करू नका. मग झोपणार कुठं? कुठं पण झोपल बाबा, पायऱ्यावरती झोपणार. खाणार काय? अहो खायलाच काय नाही मिळालं तर देवाच्या गळ्यातले निर्मल्याचे तुळशीचे हार खाणार. पण बाबा आता मात्र गावाकडे येणार नाही. संसाराच्या नावे घालो शून्य, घालो शून्य. जने अगं इथं किती दिवस दिवस राहणार? जनाबाई म्हणली, बाबा आयुष्यभर राहणार. कशासाठी राहणार ग? देवासाठी राहणार. काय भाव आहे महाराज, देवासाठी कधीतरी स्वतःचं जीवन समर्पित केलं पाहिजे. मीराबाईला विषाचा प्याला दिला होता बाबानं बापानं, पण विषाला बी अमृत करण्याची ताकद मीराबाईमध्ये होती महाराज. काय भाव आहे अंतकरणातला, काय भाविक आहे. तशी जनाबाई म्हणली, बाबा जा तुम्ही गावाकडं. पण बापही महाराज मुलीला असं कसं सोडून जाईल, म्हणून नामदेव महाराजाच्या कीर्तनाला घेऊन जाऊ जनाबाईला. आणि नामदेव महाराजांच्या कीर्तनाला घेऊन गेल्यानंतर जनीला म्हणावं, जने बघ ना नामदेव महाराजाचं कीर्तन किती सुंदर आहे, आपण कीर्तन ऐकून मग घरी जाऊ. कीर्तन ऐकायचं होतं आणि कीर्तन ऐकायचं झाल्यानंतर बाप म्हटला, जने अगं चल ना घरी, आता कुठपर्यंत थांबायचं ग इथं? जनाबाई म्हटली, नाही बाबा मला इथं थांबू द्या. बापाच्या लक्षात आलं पोरगी काय ऐकत नाही. बाप म्हणला, जने एक, तुम्ही ऐकताय ना सगळ्या जणी? बाप म्हणला, जने एक काम कर, काय मी सहा महिन्यांनी घ्यायला तुला परत येतो, मग येशील का? जनाबाई म्हणली, सहा महिन्याचं काही होईल, आता जा बरं गावाकडं, चलो. अहो जनाबाईचा बाप निघून गेला महाराज, नीट आहे का? मात्र नामदेव महाराजाच्या हातात आपल्या पोरीचा हात दिला. आपल्या मुलीच्या हातात आपल्या मुलीचा हात चांगल्या पोराच्या हातात दिला पाहिजे महाराज. पेताडाच्या हातात देऊ नका आपल्या पोरीचा हात, व्यसनी पोरांच्या हातात देऊ नका.